तुम्हाला माहिती आहे का, श्रीकृष्णाने अर्जुनाला एक असं रहस्य सांगितलं होतं जे हजारो वर्षांपासून जगासमोर उघडलं गेलं नव्हतं. हे कुठलं तरी साधं ज्ञान नव्हतं, हे होतं Raja Vidya Raja Guhya Yoga, म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आणि सर्वात गुप्त अध्याय. भगवंत स्वतः सांगतात की हे ज्ञान माझ्या अत्यंत प्रिय भक्तांनाच सांगितलं जातं. आता कल्पना करा, जर हे ज्ञान अर्जुनासाठी होतं तर ते आपल्यासाठी किती मूल्यवान असेल. हा अध्याय आपलं जीवन, आपलं विचार विश्व आणि भगवंताशी असलेलं नातं पूर्णपणे बदलून टाकू शकतो. तयार आहात का त्या दैवी रहस्याला जाणून घेण्यासाठी, जे आत्तापर्यंत फक्त निवडक लोकांपर्यंत पोचलं होतं?
Hello everyone, hi all, welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
तर आज आपण Bhagavad Gita च्या एका खूप महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत, Chapter nine, Rajavidya Raja Guhya Yoga असं म्हणतात याला, म्हणजे the king of knowledge and the most secret one.
हो, आपण आज जरा याच्या गहिरे जाऊया. म्हणजे यातल्या कोर आयडियाज काय आहेत, त्याचा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट काय असू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या जगात याची रेलेव्हन्सी काय आहे, यावर बोलू.
अगदी. सुरुवात राजविद्यापासून करूया, म्हणजे ज्ञानाचा राजा. श्रीकृष्ण स्वतःच सांगतात की हे ज्ञान सर्वश्रेष्ठ का आहे. एक तर हे समजायला आणि प्रॅक्टिस करायला सोपं आहे. दुसरं म्हणजे याचं फळ प्रत्यक्ष मिळतं आणि तिसरं, हे अविनाशी आहे, इम्पॅरिशेबल.
हम्म इंटरेस्टिंग. म्हणजे हे असं क्लिष्ट कर्मकांड किंवा खूप डिफिकल्ट मार्गांसारखं नाहीये.
अजिबात नाही. उलट सोर्सेस सांगतात की याची ॲक्सेसिबिलिटी, म्हणजे हे कोणालाही सहज उपलब्ध होऊ शकतं, हेच याचं मोठं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. हम्म, पण मग दुसरा शब्द आहे राजगोह्य, म्हणजे सर्वात गुप्त. असं का? म्हणजे हे काहीतरी लपून ठेवलंय का? सिक्रेट सोसायटी वगैरे?
नाही नाही तसा अर्थ नाहीये. सिक्रेट अशा अर्थाने की हे फक्त बौद्धिक स्तरावर समजून घेण्यासारखं नाहीये. यासाठी एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, एक प्रिपरेशन लागते, एक इनर रेडीनेस, एक Devotion, श्रद्धा.
अच्छा.
हे ज्ञान तुमच्यात आणि परमात्म्यातल्या पर्सनल रिलेशनशिपवर जास्त भर देतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ज्ञान खरंच सर्वांसाठी खुलं आहे, तुमचा बॅकग्राऊंड कोणताही असो, म्हणजे जात, वर्ण, लिंग काही महत्त्वाचं नाही.
हो, हे खूप पॉवरफुल आहे, विशेषतः त्या काळातल्या रिजिड सोशल स्ट्रक्चर्सच्या संदर्भात पाहिलं तर.
अगदी. जिथे ज्ञान काही मोजक्या लोकांची मक्तेदारी समजली जायची, तिथे श्रीकृष्ण हे युनिव्हर्सल इन्व्हिटेशन देत आहेत. It's quite revolutionary for its time.
खरंय. आणि याच अध्यायात श्रीकृष्ण स्वतःच्या स्वरूपाबद्दल पण काहीतरी खूप प्रोफाऊंड सांगतात ना?
हो, सांगतात की तेच या सगळ्या सृष्टीचं उत्स आहेत, सोर्स आहेत, तेच तिला सस्टेन करतात, टिकवून ठेवतात.
पण तरीही ते स्वतः त्यात अ, गुंतलेले नाहीत, कम्प्लिटली डिटॅच.
एक्झॅक्टली. सोर्सेसमध्ये सूर्याचं उदाहरण खूप सुंदर वापरलंय. सूर्य सगळ्या जगाला प्रकाश देतो, ऊर्जा देतो, पण तो स्वतः या सगळ्यापासून अलिप्त राहतो. तसंच काहीसं.
वाव.
किती खोल विचार आहे हा.
इथे दोन कॉन्सेप्ट खूप महत्वाचे आहेत, इमॅनन्स आणि ट्रान्सेंडन्स. इमॅनन्स म्हणजे देव या सृष्टीच्या कणाकणात व्यापलेला आहे, आपल्या झाडात, दगडात, सगळीकडे. आपण म्हणतो ना, देव सगळीकडे आहे.
हां.
आणि ट्रान्सेंडन्स म्हणजे तो या सृष्टीच्या पलीकडे पण आहे, बियॉन्ड ऑल लिमिटेशन्स. तो फक्त या जगात नाही, तर या जगाच्या वर आहे.
इमॅनन्स पण आणि ट्रान्सेंडंट पण, दोन्ही एकाच वेळी.
हो. हा पर्स्पेक्टिव्ह आपल्याला जगातल्या गोष्टींकडे, अगदी आपल्या आयुष्यातल्या सुखदुःखांकडे पण एका वेगळ्या उंचीवरून बघायला मदत करतो. याचा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट पण इंटरेस्टिंग आहे. गीताच्या काळात रचली गेली, म्हणजे साधारण fourth fifth century B C किंवा second first century B C.
हो.
त्या काळात वैदिक परंपरा होत्या, उपनिषदांचे गहन विचार होते आणि त्याच वेळी भक्तीची एक नवी लाट येत होती. पर्सनल Devotion ची कल्पना रुजत होती. कदाचित समाजात कर्मकांडाच्या नुसत्या दिखाव्याबद्दल प्रश्न निर्माण होत असतील. लोकांना देवाशी एक डिरेक्ट पर्सनल कनेक्शन हवा असेल.
राईट. बुद्धिझमचा उदय आणि त्याचा प्रभाव पण याच काळातला आहे. कदाचित त्याचाही काही परिणाम असेल.
असू शकतो. लोक मोर एक्सेसिबल स्पिरिच्युअल पाथ शोधत होते आणि गीता त्यांना भक्तीचा मार्ग दाखवते.
आणि याच कनेक्शनचा, या पर्सनल रिलेशनशिपचा मार्ग म्हणजे भक्ती, जी या चॅप्टरचा कोर मेसेज आहे, बरोबर?
अगदी. Unwavering Devotion. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की जे भक्त आपले सर्व ॲक्शन्स, आपलं जीवन मला अर्पण करतात, ते मुक्त होतात.
पण हे ऐकायला खूप छान वाटतं, पण आजच्या काळात प्रॅक्टिकली कसं करायचं? म्हणजे काय सगळं सोडून द्यायचं, ऑफिस, घर?
नाही, मुळीच नाही. तसं नाहीये. सोर्सेसमध्ये हेच तर छान सांगितले. आपली रोजची कामं, एव्हरीडे ॲक्टिव्हिटीज, अगदी साधी वाटणारी, ती सुद्धा एका हायर पर्पजने, एका अर्पण करण्याच्या भावनेने केली तर ती भक्ती होऊ शकते.
म्हणजे को एखादं उदाहरण द्यात?
नक्की. विचार करा, समजा कोणी पुण्याच्या ट्रॅफिक जॅममध्ये रोज अडकतंय किंवा मुंबईच्या लोकलमध्ये जीवघेणी गर्दीतून प्रवास करतंय. हे खूप फ्रस्ट्रेटिंग असू शकतं, बरोबर?
हं.
पण जर त्या व्यक्तीने विचार केला की ठीक आहे, हा माझ्या रोजच्या जीवनाचा भाग आहे आणि मी हे माझं कर्तव्य म्हणून एका मोठ्या शक्तीला अर्पण करण्याच्या भावनेने करतो, करते, तर कदाचित तो एक्सपिरियन्स थोडा कमी स्ट्रेसफुल वाटेल.
हं.
त्यातून एक प्रकारची मेंटल क्लॅरिटी, एक डिटॅचमेंट येऊ शकतं, स्ट्रेस कमी होऊ शकतो.
इंटरेस्टिंग. म्हणजे कामाच्या ठिकाणी प्रामाणिकपणे फोकसने आपलं काम करणं किंवा घरातली रोजची कामं करणं हे सुद्धा भक्ती होऊ शकतं.
Absolutely. It's about the attitude, the intention behind the action. तुम्ही काय करता यापेक्षा तुम्ही ते कशा भावनेनं करताय हे महत्वाचं आहे.
आणि यातली ती इक्वालिटीवाली गोष्ट पण खूप सुंदर आहे.
हो, ती तर अप्रतिम आहे. श्रीकृष्ण श्लोक नऊ पॉईंट सव्वीस मध्ये म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. म्हणजे कोणीही भक्त, अगदी कोणीही, जर प्रेमानं, खऱ्या श्रद्धेनं मला एक साधं पान, फूल, फळ किंवा अगदी थोडं पाणी जरी अर्पण केलं तरी मी ते स्वीकारतो.
तदहम भक्ती उपहृतम अश्नामी प्रयतात्मनः. त्या शुद्ध अंतःकरणाच्या भक्ताने प्रेमानं दिलेलं ते मी स्वीकारतो.
बरोबर. इथे मोठ्या यज्ञांची, महागड्या वस्तूंची, दिखाव्याची गरजच नाहीये. ग्रँड सॅक्रिफायसेसची आवश्यकता नाही.
आपल्या महाराष्ट्रातली वारकरी परंपरा याचंच एक उत्तम उदाहरण आहे, नाही का?
अगदी. किती साधी सरळ भक्ती आहे ती. विठ्ठलावरचं प्रेम, नामस्मरण, कीर्तन, एकमेकांना मदत करत वारीला जाणं. सर्वांसाठी खुले दरवाजे. कोणी येऊ शकतं. श्रीमंत, गरीब, शिकलेला, न शिकलेला, काही फरक नाही. This is the essence of what Krishna is saying.
म्हणजे spirituality can be found in simple acts. एखाद्या अनोळखी माणसाला छोटीशी मदत करणं असेल.
हो, किंवा अगदी ऑफिसमध्ये कोणाचं काम मनापासून ॲप्रिशिएट करणं, कृतज्ञता व्यक्त करणं.
किंवा सह्याद्रीमध्ये ट्रेकिंगला गेल्यावर तो सुंदर निसर्गरम्य देखावा बघून मनातल्या मनात आभार मानणं. हे सगळं भक्तीचं रूप आहे.
Exactly. It's about cultivating that awareness, that connection in everyday moments.
हे खूप इन्स्पायरिंग आहे. पण सोर्सेसमध्ये हेही सांगितलंय की जे लोक या ज्ञानाकडे दुर्लक्ष करतात, जे रिजेक्ट करतात, त्यांचं काय होतं?
हम्म. श्रीकृष्ण म्हणतात की जे अविश्वासी आहेत, अश्रद्धा आहेत, जे या परमात्म्याच्या मार्गावर येत नाहीत, ते मला प्राप्त न होता मृत्यूरूप संसारचक्रात फिरत राहतात. माम प्राप्य निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी.
जन्ममृत्यूचा चक्र.
हो, किंवा आजच्या भाषेत बोलायचं तर ते कदाचित एका अनफुलफिलिंग सायकलमध्ये अडकून राहतात. सतत काहीतरी कमी असल्याची भावना, डिसॅटिस्फॅक्शन, किंवा नको त्या सवयींच्या लूपमध्ये अडकणं, जसं माइंडलेस स्क्रोलिंग वगैरे.
म्हणजे एका अर्थी ते खरं समाधान, खरी शांती मिळवू शकत नाहीत.
असं म्हणायला हरकत नाही. They miss out on the supreme knowledge and the liberation it offers.
Okay, तर मग येतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न. हे सगळं हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आहे. आज दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये हे खरंच रेलेव्हंट आहे का? आजचे चॅलेंजेस खूप वेगळे आहेत. मेंटल हेल्थ इश्यूज वाढत आहेत, समाजात खूप पोलरायझेशन आहे, इन्फॉर्मेशन ओव्हरलोड आहे, कामाचा प्रचंड स्ट्रेस आहे.
मला वाटतं हे पूर्वीपेक्षा आज जास्त रेलेव्हंट आहे.
डेफिनेटली.
अर्जुनासमोर कुरुक्षेत्रावर जसा एक मोठा मॉरल क्रायसिस होता, आपलं कर्तव्य काय, कुणाच्या बाजूने लढायचं, काय योग्य, काय अयोग्य, तशाच प्रकारचे, कदाचित वेगळ्या स्वरूपातले एथिकल डायलेमास, डिसिजन्स आज आपल्या प्रत्येकाला रोज घ्यावे लागतात.
हो.
कामाच्या ठिकाणी एथिक्स जपणं, सोशल मीडियाच्या प्रेशरमध्ये स्वतःला हरवून न बसणं, पर्सनल व्हॅल्यूज आणि प्रोफेशनल डिमांड्स यांचा बॅलन्स साधणं.
बरोबर, ड्युटी वर्सेस पर्सनल फिलिंग्ज.
अगदी. आणि गीतेतील हे ज्ञान, स्पेशली नवव्या अध्यायातील हे Raja Vidya Raja Guhya Yoga, आपल्याला यासाठी एक भक्कम चौकट, एक फ्रेमवर्क देऊ शकतं. हे सुप्रीम नॉलेज समजून घेणं आणि डेडिकेटिंग your ॲक्शन्सची कल्पना, यामुळे आयुष्यात बॅलन्स आणि पर्पज शोधायला खूप मदत मिळू शकते.
म्हणजे when you connect your daily grind to a higher ideal, it brings perspective असं म्हणता येईल.
प्रिसाइजली. ताण कमी होतो, डिसिजन मेकिंगमध्ये क्लॅरिटी येते, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून न राहता एक मोठं चित्र दिसायला लागतं.
खरंय. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे, टेकअवेज घेऊ शकतो?
मला वाटतं चार मुख्य गोष्टी आहेत. पहिला म्हणजे हे राजविद्या ज्ञान जरी ज्ञानाचा राजा असलं तरी ते कॉम्प्लिकेटेड नाहीये, ते ॲक्सेसिबल आहे, कोणीही ते मिळवू शकतं.
बरोबर. दुसरं?
दुसरा म्हणजे कृष्णाचं किंवा डिवाईनचं स्वरूप हे दुहेरी आहे. इमिनंट म्हणजे ते आपल्यात आणि जगात आहे आणि ट्रान्सेंडंट म्हणजे ते या सगळ्याच्या पलीकडेही आहे.
हम्म तिसरं म्हणजे भक्ती.
हो, तिसरा म्हणजे खरी भक्ती ही साधेपणात आहे. दिखावा किंवा मोठेपणा यात नाही, तर पत्र पुष्प फलतोयम, अगदी साध्या गोष्टीतूनही ती व्यक्त होते. Intention is key.
आणि चौथं, जे मला खूप आवडलं, ते म्हणजे आपली रोजची कामं, आपलं रुटीन लाईफ हे सुद्धा एक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस बनू शकतं, जर आपण तसा दृष्टिकोन ठेवला तर.
Exactly. Spirituality isn't separate from life. It can be integrated into everything we do.
Great summary. लिस्नर्ससाठी काही रिफ्लेक्शन प्रॉम्प्ट आहे का?
हो, एक विचार करून बघायला हरकत नाही. असे कोणते छोटे इंटेन्शनल ॲक्ट्स आहेत जे आपण आपल्या रोजच्या आयुष्यात ऑफरिंग म्हणून करू शकतो? मे बी कामाला सुरुवात करण्यापूर्वी फक्त एक मिनिट शांत बसून फोकस करणं किंवा दिवसातून एकदा तरी कोणाबद्दल तरी मनापासून ग्रॅटिट्यूड व्यक्त करणं, ऑर मे बी घरातलं एखादं काम, अगदी चहा बनवणं सुद्धा, ते पूर्ण फोकसने, प्रेमाने करणं. Small things but done with awareness.
हम्म खूप छान विचार आहे हा. छोट्या कृती पण जाणीवपूर्वक केलेल्या. Bhagavad Gita च्या या नवव्या अध्यायावर आधारित या चर्चेतून खरंच खूप इंटरेस्टिंग इन्साइट्स मिळाले. खूप काही शिकायला मिळालं.
खरं आहे. माझ्याही मनात एक शेवटचा विचार येतोय. ह्या अध्यायात या ज्ञानाला राजगुह्य म्हणजे मोस्ट सिक्रेट असं म्हटलंय, बरोबर?
हो.
पण आजच्या जगात तर गीता सहज उपलब्ध आहे. पुस्तकं आहेत, ऑनलाईन रिसोर्सेस आहेत, ट्रान्सलेशन्स, कॉमेंट्रीज, सगळं आहे. मग तरी हे सिक्रेट कसं?
Is the secrecy less about the availability of information and more about our own inner state? आपली स्वतःची रेडीनेस, ते ज्ञान खऱ्या अर्थाने समजून घ्यायची आणि आचरणात आणण्याची तयारी यावर ते अवलंबून आहे का?
म्हणजे खरं रहस्य हे पुस्तकाच्या पानात नाही, तर आपल्या आत आहे, आपल्या मनात.
परहॅप्स. कदाचित ते अनलॉक करायची किल्ली आपल्या आतच आहे. What you think?
Wow, that's a really thought provoking note to end on. यावर नक्कीच विचार करायला हवा. खरं रहस्य आणि ते उलगडण्याची आपली तयारी. Until next time on BookPodCastZone.
Thank you.